कवरी कुत्री मुतली असेल त्याच्यावर, कवरी माणसं मुतली असतील, त्याची चव आपण घेत आहोत. तर कापल ना मध्ये.
तू अजून काय पालच टाकते, हे पण टाक.
त्या पण टाकतो ना. बाबा, सुगंध जाम बरं येते, नुसतं मारपेटीच्या पाल्याचा सुगंध मुतलेल्याचा. मस्त आता पाना बेजवून आलो केळणीची पोपटीची सोय एक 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 पोरा येईसपर्यंत.
शिंगे शिंगेश्वर.
चिंगेश्वर.
टाक सगळं.
आता याला घेतो मस्त मिक्स करून शा. ओके. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता मी अंगणामधून आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि लक्कीला आणलं आहे आता बाहेर. हे बघा, मस्त तो पण आनंद घेतो संध्याकाळच्या वातावरणाचा. तर या तुम्ही पण चहा पिवायला मस्त. बरं चला, चाय पिता पिताचाच ब्लॉगचा इंट्रो देऊयात अंगणामधूनच. आणि जाम भारी वाटतं संध्याकाळच्या वेळेला इथला, म्हणजे ना वातावरण एवढा भारी थंडगार होतं ना संध्याकाळ झाल्यावरती, खूप भारी मस्त. तर आता मोनिश येईल कामावरून आणि चिन्मय गेलाय तळ्यावर, मुलांसोबत बसलाय तो. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मस्त आमची धमाल मस्ती पाहायला भेटेल, कारण की आज आम्ही पोपटी बनवण्याचा प्लॅन केला आहे. तर मोनिश ना कामावर सकाळी जाताना सांगून गेला की मम्मा आज पोपटी बनवूयात आपण. तर आता हे गावामध्येच गेले चिकन बिकन आणायला. तर चला आता पोपटी मस्त आम्ही बनवू, तुम्ही पण या, मस्त एन्जॉय करू सगळेजण. तुम्ही पण या आमच्या घरी पोपटी घ्यायलाच. चला आता या वेळेला मस्त पोपटीचं सगळं सामान घेऊन जा. लक्की पण उभा राहिले व झोपून झाले, डायरेक्ट उठले तुम्हाला बघ की नाही तो. बाबू रात्री पोपटी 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 खायला भेटेल सगळ्यांना. पोपटी खायची तर डबा पोराची काही बघ चालले. हे बघा आता इथं मारबेटीचा पाला पण आणले, म्हणजे भांबुर्ड्याचा पाला. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नावं आहेत त्या पाल्याला. आमच्या इथं तर मारबेटीचा पाला बोलतात. जेवण शायल्या. हे बघा आता इथं मस्त केळणीची पाना बी आहे, तर दोन केळणीची पाना पण आपण घेऊन जाऊ. अडचण आहे ना, तर भीती वाटते इकडे यायला, साप पण जामन आहे. चला आता मस्त केळणीची पाना घ्यावीत ना. ओके. ओ भाई साहब, किती भारी मस्त ना. मस्त आता पाना बी घेऊन आलो केळणीची.
पोपटीची सोय एक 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 पोरा येईसपर्यंत. पोरा काय टायमावर येतील मस्त आयता खायला. सगळी प्रोसेस मलाच करायची आहे पोपटीची. आता तीन वस्तू तर जमा झाल्यात. ओके, आता आम्ही घेतो मस्त चिकन मॅरिनेट करायला, कारण का मोनिश एक सात साडेसात वाजेपर्यंत येणार आहे आणि चिन्मय आता येतोय. तर तो बोला चिकन तो मॅरिनेट करून ठेव, मस्त मॅरिनेट होईल, मग अजून चविष्ट लागेल पोपटी बोलते. इथं हळद, आमचा आगरी मसाला, गरम मसाला आणि तंदूर मसाला ना घरामध्ये होता तर बरं त्याच्यातून पण एक दीड चमचा टाकते बरं, म्हणजे कसा पोपटीला एकदम तंदुरीसारखी चव लागेल. आणि इथं थोडीशी दही घेतले. आता दही पण होती अवेलेबल म्हणून घेते, नाही घेतली तरी काय हरकत नाही. आणि इथे हा लिंबू. आता तुम्ही सांगाल ताई का संत्री टाकते का काय, का मोसंबी टाकते चिकनमध्ये मॅरिनेट करायला? तर ही संत्री पण नाही ना मोसंबी पण नाही आहे, लिंबू, मोठा लिंबू एकदम, हा यू पीवरून आणलेला आहे. तर फ्रीजमध्ये होता तर बरं तोच पिळून टाकते आता मस्त. आणि खूप भारी लागते काय हो, खूप भारी लागते असं आंबट नुसता. तर हा पण टाकते ना, चवीनुसार लगेच मीठ टाकते याच्यामध्ये. चला आता तर आता चिकन मस्त धुवून घेतलं आहे. आता चिकन सगळ्यांना पहिले टाकतो मीठ, आता टाकतो लिंबू पिळून. लिंबूमध्ये आवरा रस भरलेला नाही या, डेंजर काम एकदम डेंजर. चला आता याच्यामध्ये मी सगळं मसाला टाकून घेतले आहे. आता तुम्हाला पटकन सांगता हो कंच कंच मसाला टाकले आणि ते. इथं आगरी मसाला टाकले, गरम मसाला, हळद, तंदूर मसाला, इथं थोडासा रंग टाकले कारण की काश्मीरी मसाला नाही माझ्याकडं म्हणून. आणि इथं दही, लिंबू पिळून टाकले, चवीनुसार मीठ टाकले ना. आता शेवटला टाकतो याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट. ओके,
आता याला घेतो मस्त मिक्स करून शा. ओके, ए, पाणी कसं सुटलं लगेच.
आता कॅमेरा पकडायला कोणीच नाही आहे. आता सोनू बसले माझ्या बाजूला, पण सोनू तर काही कॅमेरा पकडू शकत नाही, त्याच्यामुळे एका हाताने कॅमेरा पकडता एका हाताने मस्त मिक्स करता. तुम्ही आता फक्त बघत राहा कसं बनवता त्या, कारण का गेल्या वर्षी आपण पोपटी बनवली ती, पण मॅरिनेशन करायची थोडीशी गडबड झाली ती. एक वर्षानंतर आज आपण परत मस्त पोपटी करायला घेतले. आता व्हिडिओ बघल्यावर माझ्या बहिणीशी पण आठवण येईल का ताईच्या ताई गेलतो ना पोपटी खाऊन जेवतो म्हणून. <laughs> तर आता पक्का मिक्स करता याला न मग तुम्हाला दाखवतो. चला त्याला ठेवतो झाकून ना. आता शेंगा बिंगा धुवून घेतो. चिकन सव्वा किलो, तर वालाच्या शेंगा बी सव्वा किलो जणले नेवी, बोलतो सेम सेम करू. चला ते यांना मस्त धुवून घेतो आणि यांना बी मॅरिनेट करून ठेवतो जरासा, म्हणजे मीठ ना मसाला लावून ठेवतो यांना, म्हणजे यांना बी जाम चव लागेल असा.
तिकडं तो झोपलाय, इकडे यो झोपलाय, यो तो घोरते नुसता सोनू. तो बघा कसा भीतीला मान लावून झोपले, जसं याला कोणीच नाही. खाऊन पिऊन झोपला ना काही, संध्याकाळचा नाश्ता बिष्टा करून झोपले दोघा जण. आता योच टाईम यांचा दोघांचा झोपाचा. यांना अख्खा दिवस झोपा नाही येत. संध्याकाळ झाली, दिवाबत्तीचा टाईम झाला की यांच्या डोळ्यावर झोप येतो दोघांच्या. झोपाळे आमचे झोपाळे बाबू ये, झोपा झोपा, काय काम नाही तुमचं, झोपा. पोपटी झाल्यावर उठवेन तुम्हाला, झोप. आता पोपटी करासाठी चुलीचा बंदोबस्त करीत घेतले चिन्मयनी. बोलतो चुलुंबा मी करून देतो तुला. न तू का जेवून आले कर द्या.
आईस्क्रीम.
बाप्पा केवढाच आईस्क्रीम तुझ्या मग हा एकशे वीस खिशान पैसे असले तुला जाईन थोडं बरं. चला मंडळी, आता दिवाबत्ती वगैरे झाली आपली मस्त. नाही तशा चिन्मय जेवून शाळले. आता मारबेटीचा पाला न मस्त केळणीची बी दोन पाना गपल्या मी तिथल्या पाना घेतल्या न दोन. ना मारबेटीचा पाला बघा गौरा आणले यांनी, धावायला लागले ते धुलं त्याच्यावर कर आणला नाही याच्या अख्खा ढकला घसाच.
तू बोलले ना टाक.
हा पक्के जास्त नका भरू, साईडला लावायला लागतील चू. हे काय आहे? <laughs> कुकुर लुता कुकुर लुता. कवरी कुत्री मुतली असेल त्याच्यावर, कवरी माणसं मुतली असतील, त्याची चव आपण घेत आहोत. हा म्हणजे जग कवरा पुरं चालले. मंडळी आता पोपटी मस्त डब्यामध्ये भरायला घेऊ, कारण का मस्त कधीपासून मॅरिनेट करून ठेवले. हे बघा आता हे थोडंसं वर्ष मीठ टाकले मी, कारण का वालाच्या शेंगांना मीठ कसं लागं नाही ना, त्याच्यामुळं थोडं जास्त टाकले मीठ. आणि इथं अंडी पण धुवून घेतल्या आणि चिकन. ओके मोठ्या चाकूच्या काप, मोठ्या चाकूच्या लगेच कापला पप्पानी, लगेच कापला त्याच्याशी.
शिवराजी कापलेला.
अंडे किती घेतल्यात?
आणि आठ आठ टाकून किती होतात
अंडे आहेत किती? किती आहेत अंडे? अंडे किती आहेत?
सहा अंडे आठ टाकायचे होते, रस्ता अख्खा नको वापरू.
अक्का नाही मध्ये वाकूच ना त्याला नंतर. त्याला कसा कापू?
मुताची पाना.
पण एवढा टाकला तुम्ही बसेल का त्यामध्ये थोडा थोडा?
अरे मी बसवते ना, ते दाबल ना सगळा, कापल ना मध्ये.
तू अजून काय पालच टाकते, हे पण टाक.
त्या पण टाकतो थांब ना, कारपला नाही पाहिजे म्हणून. काय चला
साईडला टाकला ना मग.
पण थोडंसं टाकायला लागलं तर करपं लागतं.
शिंगे शिंगेश्वर.
शिंगेश्वर
टाक सगळं खालती शेंगा.
नको, वरती पण थोडेसे टाकू.
पसरव सगळ्या, पसरव सगळ्या, पसरव पहिले सगळ्या.
बस झालं की.
अर्ध्या वरती टाकू, अर्ध्या
अरे मध्ये मध्ये टाक ना हे सगळं एकदमच.
पसरव कोपऱ्याला
आता तेव्हा चिकन टाकू ना.
हम्म.
शॉर्ट पण आमचा घ्या घ्या, तिथं मावरी मी पकडते.
आता काय शॉर्ट बिट काय घेतलं चिन्मयला घ्या सांग.
घे चिन्मय तुझ्या घेतले तसं मधीला ठेवता यो सगळा करपल नाही यो.
ते पाला काय टाकणार आहे?
पाला एकदम वरती टाकायला लागेल मग आता. पाला थोडा आता त्याच्यावरती शेंगा टाकू. पाला टाकायचं का आता जरासं नाही ना?
टाक घे शिंगा टाक, चल मिक्स कर सगळा टाक.
साईडला लाल लागला ना तुला पाला,
हो त्याच करायचं होतं जरासं.
तेच काय करपेल सगळा तो अख्खा.
मग ते साईडला पानं लावायला लागते मम्मी.
साईडला पाण्याला थोडासा फक्त आतमध्ये चौकोन ठेवायचा.
उलटी पाहिजे.
पहिले ही साईड टाक ना, ते साईडला आतमध्ये टाक ना पहिले, मग नंतर तुला इथे टाका चांगला पहिले ना.
अरे मग तिकडे पण टाकते ना.
सोनू काय?
ए सोनू जा, तुला जेवायला दिली, जेव जा तू.
त्याला माहितीच ना जेवायला दिले तुम्ही.
बस काय आता टाकले तिकडे टाकले ते उलट खालच्याला पण तसंच करायला पाहिजे होता.
अजून हे साईड टाक आता तिथे
सगळे बरोबर बोला आता.
काय नाव म्हणजे
अहो मला खोकला काय झाला.
हा
हाय.
तोंडाला कवरी चव आपल्या. तुम्ही आईस्क्रीम घेऊन जा आणि थंड्याचीच बाटली आहे ना जेवते आता.
हम्म.
चिन्मय आता तू थंड्याची बाटली आण.
हा ना आता तू.
आण पाचशे रुपये मी घाबवले आणि माझ्या पदरचं आण तू सांगायला पण तुम्हाला लाजाने वाटत की पाचशे रुपयाचं सामान मी नाही आणले. आता भाऊने तवरा मोठा आईस्क्रीम डबा आणले दुसरा, मग तू थंड आण.
शिंगा काय एकच भेटला का दुसऱ्या पण आणायचं शिंगा?
ते वालाच्या शेंगा मुद्दाम नाही पप्पा आणत होता म्हणजे सगळं पप्पाला नको बरं काय तुम्ही पण कोणी घरी गेल्या वर्षी केलं नाही तुरीच्या शेंगा तशाच राहिल्या ना मला ऐक मला भीती वाटते आपल्याला.
बाबा बस झालं चल.